पावसाळा जवळ आला आहे आणि यावर्षी हवामान खात्याने पावसाचे आगमन वेळेवर असून चांगला पाऊस होणार असल्याचे संकेत दिले आहे. आता पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. गेल्या 2 वर्षी पाऊस कमी पडल्याने राज्यात पाणी टंचाई आली होती. तशी टंचाई उद्भवू नये यासाठी पवना धरणमध्ये पावसाचे पाणी जास्त प्रमाणात साठवून राहील यासाठी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी शासनाद्वारे पवना धरणामधील गाळ काढण्याला गेल्या आठवड्यात सुरुवात केली. या कामाची पाहणी करण्यासाठी खासदार श्रीरंग बारणे हे पवना धरण परिसरात जाऊन यांनी कामाची पाहणी केली. या कार्यामुळे मावळ तसेच पिंपरी चिंचवड शहराला पाणी टंचाई न राहता वर्षभर पाणी पुरवण्यासाठी धरण क्षेत्रात पाणीसाठा जमा होईल अशी आशा खासदार बारणे यांनी दर्शवली आहे.
पाटबंधारे विभाग आणि महसूल विभागाच्या माध्यमातून गेल्या 8-10 दिवसापासून चालू केली आणि आत्तापर्यंत जवळपास 33,000 क्युबिक मीटर गाळ या धरणातील काढलेला आहे. पवना धरण ज्यावेळेस झालं त्याला जवळपास 50 वर्ष झालेले आहे आणि गेल्या 50 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती गाळ जमा या धरणामध्ये झालेला आहे. पाणी साठवण क्षमता त्यामुळं कमी झाली आणि मी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊन आज पवना धरणातील गाळ हा काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षी देखील एक जवळपास 29,000 39,000 क्युबिक मीटर गाळ काढला होता. याही वर्षी जवळपास आतापर्यंत 30,000 क्युबिक मीटर गाळ काढलेला आहे आणि मोठ्या क्षमतेनं पाण्याची साठवण गाळ काढल्यामुळं निश्चितपणे होईल. सामाजिक अनेक संस्था, सामाजिक संघटना यामध्ये सहभागी घेऊन पाटबंधारे विभाग खास करून याच्यामध्ये सहकार्य या गाळ काढण्यामध्ये देतोय आणि मोठ्या प्रमाणावरती पवना धरणातील गाळ काढण्याची प्रक्रिया ही चालू आहे आणि ही निरंतर पाऊस येईपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर हा गाळ आपण काढतोय. निश्चितपणे पिंपरी चिंचवड शहर आणि मावळ परिसराला जास्त पाणी उपलब्ध यामुळे होईल आणि एक चांगल्या भावनेनं हे काम मी चालू केलं आहे. या परिसरातील नागरिक, शेतकरी याला देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात आणि असंच सहकार्य राहिलं तर पुढच्या काही कालावधीमध्ये या संपूर्ण परिसरातील गाळ पूर्ण क्षमतेने काढला जाईल.
गाळ काढल्यानंतर किती तालुक्यांना याचा फायदा होणार आहे आणि आता किती JCB लावून काम चालू आहे?
आता जवळपास 6 ते 7 मशिनरी या ठिकाणी लागलेले आणि मोठ्या प्रमाणावरती ट्रक देखील आहे. आपण पाहताय हा गाळ काढल्यानंतर मावळ तालुका आणि पिंपरी चिंचवड शहर या संपूर्ण परिसराला नागरिकांना, खास करून शेतकऱ्यांना याचा फायदा निश्चितपणे होईल.